समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
संपूर्ण मराठवाडा विभागामध्ये सलग 2 किलोमीटर लांबीचे गार्डन चैतन्यनगर ते सांगवी एअरपोर्ट रोडवर चालण्यासाठी ट्रॅक विकसित करण्यात आला आहे. या ट्रॅक आणि गार्डनचा उद्देश केवळ सौंदर्य नव्हे तर नांदेडकरांचं निरोगी आणि निरामय आयुष्य घडवणं हा आहे. लोकांनी दररोज या जागेमध्ये फिरायला येणं, चालणं आणि आपले आरोग्य जपणं हीच अपेक्षा असते. सदरील या ट्रॅकचे आणि गार्डनचे वैशिष्ट्य म्हणजे सुमारे 200 फूट लांब आणि 80 फूट रुंद गार्डन असून सार्वजनिक बांधकाम विभाग नांदेड यांच्याकडून गुजरातच्या खाजगी कंपनीला या गार्डनचे डेव्हलपमेंट करण्यासाठी काम दिलेले आहे. स्वच्छता असायला हवी ती दिसून येत नाही. झाडांमध्ये खूप गवत वाढलेले असून बऱ्याच स्वच्छता दिसून येत नाही. या ठिकाणी देखरेखीकरिता गार्ड पण नेमण्यात आला नाही. कोणी पण येतो, फुले झाडे तोडून घेऊन जातो. या ठिकाणी जनतेचा लाखो रुपयांचा निधी हा वाया जाऊ नये हीच जनसामान्य लोकांची इच्छा आहे. तसेच जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्याकडून व्यायामशाळा लोकांना व्यायाम करण्यासाठी निर्माण करण्यात आली आहे. व्यायामशाळेच्या बऱ्याच साहित्याचा उपयोग नांदेडकर घेत आहेत, पण याच ठिकाणी घाणीचं साम्राज्य पाहावयास मिळत आहे. लोक आरोग्यासाठी येथे फिरायला येत असतात आणि अस्वच्छता आणि घाणीचे साम्राज्य निर्माण झाल्यामुळे आरोग्याचाच प्रश्न उद्भवला आहे. स्वच्छतागृह हे निव्वळ शोभेची वस्तू म्हणून येथे उभे करण्यात आले. ना पाणी ना स्वच्छता अशी मोडकळीस आलेली परिस्थिती आहे. सर्वांची अपेक्षा एकच आहे की स्वच्छता नियमित केली जावी अशी मागणी जनतेची आणि सामाजिक कार्यकर्ते यांची असून यांनी केलेल्या पाठपुराव्यानं विभाग आणि कंपनी खडबडून जागी झाली आहे. यात श्रीनिवास मस्के सर, ॲडव्होकेट श्यामसुंदर धर्माधिकारी, ज्येष्ठ नागरिक संजय टाक, कल्याणकर काका, महेश पाटील, रामोड काका आदींनी मागील 1.5 महिन्यांपासून पाठपुरावा केला. संबंधित कर्मचारी, इंजिनियर यांचं काम पाहणारे मॅनेजर, स्वच्छता दूत आदी यांच्याकडे पाठपुरावा केला आणि स्वच्छतागृह ओपन केले गेले. सकाळी महिला सुद्धा या ठिकाणी येत असतात, त्यांची गैरसोय होऊ नये हाच उद्देश असतो. स्वच्छतागृहामध्ये पाणी सुद्धा उपलब्ध नाही. संबंधित सार्वजनिक विभाग व्यायामशाळा व्यवस्थापन याकडे लक्ष देणार की दुर्लक्ष करणार हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. याच परिसरात आजूबाजूला घाणीचं साम्राज्य पसरलं असून ते तात्काळ व्यवस्थित करून नागरिकांना दिलासा दिला पाहिजे अशी सर्वसामान्य जनतेची मागणी आहे.
बांधकाम विभागाच्या बाजूलाच ही क्रीडा व युवक सेवा संचालनातर्फे आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय नांदेड यांच्या व्यायामशाळेची निर्मिती करण्यात आलेली आहे. खूप चांगली गोष्ट आहे, परंतु येथे बाजूला जे आपल्याला दिसते आहे की अस्वच्छता दिसते आहे आणि याचं मेंटेन केलं जात नाही आहे. तर त्याबद्दल आपण इथल्या संबंधित व्यायामशाळेच्या उपयोग घेत आहेत त्यांच्याकडून आपण प्रश्न करूया. सर, एक मिनिट, आपल्या इथं सुविधा काय पाहिजे?
स्वच्छता आहे का काय, म्हणजे आपलं मत मांडा.
स्वच्छता हे थोडंफार गवत आता आहे, एवढ्यामध्ये काढलेलं आहे. अगोदर तर पूर्ण काढलेलं नव्हतं. पाणी फिणी कधी मध्ये साचतं तिकडून, ते पाणी साचायला नाही पाहिजे.
हां. आणि स्वच्छताबद्दल आपलं काय म्हणणं
जे जे मध्ये गवतामध्ये झाड आहेत ना, गांजर गवत विशेषतः जे जे समजा शोभेचे झाड आहेत, ते त्या व्यतिरिक्त जे झाड आहे ते काढायला पाहिजे,
आहे? मेंटेन केलं जातं, म्हणजे मेंटेन होत नाही सार्वजनिक बांधकाम.
मेंटेन होत नाही.
हां,
त्याच्यानंतर याच्यामध्ये काळ्या कॅरीबॅग पडलेले आहेत, दारूच्या बाटल्या.
म्हणजे संध्याकाळच्या वेळेला म्हणजे इथं मद्यपी येऊन बसत असतात.
हां, असं वाटतंय ते पाहून समजा रिकाम्या बाटल्यावरून कोणतरी बसत असतील.
आपलं काय म्हणणं आहे?
काय सामान जुनं झालं ते रिपेअर नवीन बसवा फक्त.
बोला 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 ना, जे अरे जे आहे ते बोला ना, बोलल्याशिवाय कसं?
नाही बोलत नाही.
काय म्हणणं आहे तुमचं मांडा.
काय जुनं सामान झालं त्याला रिपेअर करा फक्त.
मेंटेनन्स करायचं.
हा, मेंटेनन्स करायचं, दुसरं काय नाही, बाकी सगळं चांगलं आहे.
ओके. नमस्कार, मी दीपक मठपती, समाज साधना जिल्हा प्रतिनिधी. आपल्या नांदेडकरांसाठी सांगवी रोडवर सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे एक सुंदर गार्डनची निर्मिती करण्यात आली आहे. तर त्या निर्मिती करण्याचा उपयोग सगळे नांदेडकर नेहमी सकाळच्या आणि संध्याकाळच्या वेळेस त्याचा उपयोग घेत असतात आणि आपलं आरोग्य सुधारण्यासाठी प्रयत्न करत असतात. आपल्या इथे ही सुविधा खूप चांगली आहे, परंतु काही ठिकाणी व्यायाम शाळा असताना सुद्धा घाणीचे साम्राज्य दिसत आहे आणि इथं महिला वर्ग खूप प्रमाणात सकाळच्या वेळेस येत असतात आणि त्यांना ती सुविधा असूनसुद्धा स्वच्छतागृहाची स्वच्छतागृह असूनसुद्धा येथे बरेच दिवसापासून आम्ही एक महिन्यापासून जवळपास पाठपुरावा करत होतो. संबंधित विभागाचे इंजिनियर आणि स्वच्छता कर्मचारी यांना वारंवार पाठपुरावा केलेला आहे आम्ही. त्यामध्ये आमचे मार्गदर्शक श्री साहेबराव बेळेजी हे सुद्धा आमच्यासोबत असतात आणि आमचे मित्र श्री श्यामसुंदर धर्माधिकारी यांनीसुद्धा वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे. आणि इथे ज्येष्ठ नागरिकसुद्धा वारंवार फिरत असताना त्यांना स्वच्छतेचा आणि स्वच्छतागृह नसल्यामुळे त्यांना असुविधा होत आहे आणि आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. हे खूप सुंदर ट्रॅक असून सार्वजनिक विभागाने याकडे अजून कसं चांगलं करता येईल गार्डन आणि आपल्या सुविधा याकडे दुर्लक्ष थोडं होत आहे. तर त्या दुर्लक्षाकडे संबंधित विभागाच्या कर्मचाऱ्यांनी लक्ष देऊन आम्ही तर पाठपुरावा करतच आहोत समाजसाधनातर्फे, पण आपण सुद्धा एक नांदेडकर म्हणून जे कोणी असतील त्यांनी पण सहकार्य करावे.
वारंवार आम्ही याबद्दल आम्ही संबंधित विभागाचे कर्मचारी, स्वच्छता दूत वगैरे यांना मार्ग सांगितलेले आहे आणि त्याची दखल घेऊन संबंधित सार्वजनिक विभाग यांनी पुढील कारवाई करावी. आणि यात आम्ही अनेक वेळेस मागी लागल्यामुळे समाजसाधनेच्या माध्यमातून.
समाजसाधना न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक मठपती, नांदेड.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.